नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुमच्याकडे सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आता आलेली आहे. माझी लाडकी बहीण या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेला असून आता जून हप्ता केव्हा मिळणार आहे हे पण या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेलं आहे. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. तर महिलांनो, जून महिन्याचा जो हप्ता आहे हा लवकर तुमच्या अकाउंटमध्ये पाठवला जाणार आहे. पण हा 1500 येणार की 3000चा येणार, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघावा लागेल.
बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडक्या बहिणींसाठी खुशखबर दिली. लाडक्या बहिणींकरता पुढच्या हप्त्यासाठी 3600 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. आजपासून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल असं अजित पवारांनी सांगितले.
मंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास 3650 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे.
तर महिलांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. अजितदादा पवारने यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की आज तुमच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये पाठवल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, फक्त 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी येणार. तर बरेचसे तुम्ही व्हिडिओ पाहिलेले असेल की त्यामध्ये म्हटलेलं होतं की जून जुलैचे 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे, पण असं काही होणार नाही. फक्त 1500 रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी येणार आहे. तर लक्षात ठेवायचं, काही महिलांना आज येणार, काही महिलांना उद्या, काही महिलांना परवा, म्हणजे 3-4 दिवस तुम्हाला पैसे येण्याची वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. कारण एक खट्टे सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले जात नाही, टप्प्याटप्प्याने पैसे पाठवले जातात. म्हणून तुम्हाला 2 जुलैपर्यंत पैसे येण्याची वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. विशेष म्हणजे जवळपास 9 लाख महिला या ठिकाणी अपात्र पण करण्यात आलेले आहे, कारण बऱ्याचशा महिलांची अर्जाची पडताळणी पूर्ण करण्यात आलेली आहे आणि त्या महिला अपात्र झालेल्या आहे. यामध्ये हा जो आकडा हा जवळपास 9 लाखाचा आहे, त्यामुळे 9 लाखच्या जवळपास महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार नाही. ठीक आहे महिलांनो, तर आजपासून तुम्हाला पैसे यायला सुरुवात होऊन जाईल. संध्याकाळपर्यंत काही महिलांना पैसे येऊन जाईल, तर काही महिलांना 2 जुलैपर्यंत पैसे येऊन जाईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.